नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रेक्षकांना आतुरता आहे ती नऊ नोव्हेंबरची. येत्या नऊ नोव्हेंबरला बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं आणि टॉपच्या रकमेचं मैदान आदत बैल व दुसरा बैल हे मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. मैदानाचे नियम बघताय, एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल. आदत बैल व दुसरा बैल यांचा गट व सेमीफायनल वेगवेगळा होईल, त्यानंतर फायनल एकत्र होईल. गाड्यांची नोंद सोमवारी सत्तावीस तारखेपासून गुरुवारी सात तारखेपर्यंत मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने होईल. त्याच्यामुळे बैलगाडा मालक असतील त्यांनी लवकरात लवकर नोंद घ्या. एक बैलगाडा मालकांसाठी एक पर्वणी आहे, टॉपचं बक्षीस आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे. चला तर बघूया या मैदानातील काही शंभर टक्के फिक्स आणि काही अंदाजे पायरा. या मैदानातील पहिला शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आणि कंदूरचा राजा, महाराष्ट्र केसरी जोडी. या जोडीने हा सीझन गाजवला आणि यापुढे सुद्धा गाजवत राहील. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि या फॉर्च्युनर मैदानासाठी, श्रीनाथ केसरी मैदानासाठी हा पायरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झाला आहे. तुफान असा स्पीड लागतो आणि नक्कीच ही जोडी काहीतरी घडून आणेल, कारण दोन्ही नंदींना स्पीड आहे आणि ताईंच्या नावासाठी पळतात, टॉपमध्ये पळतात अर्जुन आणि कंदूरचा राजासुद्धा, आणि खरोखर टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा गाडीला. हा सुद्धा एक शंभर टक्के फिक्स झालेला मित्रांनो पायरा आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो बबलू चाचा, बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा. राजासुद्धा मित्रांनो टॉपमध्ये आहे. एक दुसरा एक बैल मैदानामध्ये हा पायरा मित्रांनो हा सुद्धा शंभर टक्के फिक्स झालेला पायरा. या फॉर्मॅटमध्ये हा पायरा आपला पळताना दिसेल. घोटकरांचा रॉकेट चालू सीझनमध्ये सर्वात टॉप पळणारा नंदी आणि त्याच्यासोबत दिसणार आहे बबलू चाचांचा राजा. हा सुद्धा मित्रांनो पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. पुढील शंभर टक्के फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय, विठ्ठल नाना व अजय शेट यांचा घरचा साज. आत्ता झालेल्या भवानी केसरी पाचवड मैदानातील एक नंबरची मानकरी जोडी विठ्ठल नानांचा तेजा आणि चित्तर घरचा साजच मित्रांनो आपला या फॉर्च्युनर मैदानात सुद्धा पळताना दिसणार आहे. आत्ताच पाचवड मैदानात या जोडीने एक नंबर केला आणि हाच पायरा आपला शंभर टक्के फॉर्च्युनर मैदानात दिसणार आहे. तुफान असा स्पीड लागेल, कारण ही जोडी मैदान गाजवते आणि नानांचा थोडा संघर्ष काळ चालू होता, परंतु तो आता संपला आहे आणि नाना स्वतः मुलाखतीमध्ये बोललेत की टॉपची तयारी आहे फॉर्च्युनर मैदानासाठी. त्याच्यामुळे मित्रांनो हा एक टॉपचा पायरा आपला शंभर टक्के पळताना दिसणार आहे, विठ्ठल नानांचा तेजा आणि चित्त. त्याच्यानंतर पुढील मित्रांनो एक अंदाजे पायरा सांगतो. शाकीरभाईंचा जो आदत राजा आहे, शाकीरभाईंच्या राजाची आत्ताच खरेदी झाली आहे, तो मोठा राजा, त्याची आत्ताच विक्रमी विक्री झाली आहे. परंतु जो छोटा राजा आहे तो कोणासोबत दिसेल तर शाकीरभाईंच्या दावणीतील टॉपचा नंदी सम्राट आणि शाकीरभाईंचा छोटा राजा हा सुद्धा मित्रांनो पायरा आपला या मैदानात पळताना दिसू शकतो. घरचा साजच मित्रांनो पळताना दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे सम्राटला आणि छोटा राजा मित्रांनो अजून इकडे येत नाही, परंतु त्यालासुद्धा मित्रांनो तुफान असा स्पीड आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो अजून एक पुढचा अंदाजे पायऱ्या सांगतो, तो म्हणजे सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंड्याची आणबान शान कारुंडा एक्सप्रेस चिक्या कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो बाईजा, टॉपमध्ये पळणारा दुसरा नंदी बाईजा, बाईजा आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या हा जोड मित्रांनो आपला या मैदानात पळण्याची शक्यता आहे. आणि चिक्या मित्रांनो टॉप पायऱ्यामध्येच येईल. प्रत्येक मैदानात मालक टॉप नियोजन करतात आणि त्यांच्या नियोजनाला चांगली अशी साथ देतो चिक्या आणि मैदाना गाजवत आहे, त्याचं नाव टॉपला होतं आहे. त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे दोरली यांचा पेडगाव हिंदकेसरी हारण्या, हारण्या आपला कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो हारण्या आणि कार्तिक, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा आदत कार्तिक, कार्तिक आणि दोरलीचा हारण्या हा पायरा आपला पळताना दिसू शकतो. कारण मित्रांनो ओपन मैदानात सुद्धा ही गाडी पळते आणि याच्या आधी एक दोन मैदानात गुलाल घेतला या जोडीने, एक नंबरसुद्धा केला आहे, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीला तुफान असं स्पीड लागेल. त्याच्यानंतर शाकीरबाईंचा राजा नक्की कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो शाकीरबाईंचा राजा अमित भादले यांचा चिमण्या, अमित भादले यांचा चिमण्या आणि शाकीरबाईंचा राजा हा एवन जोड आपला या मैदानात नक्कीच दिसू शकतो. तुफान असं स्पीड आहे दोन्ही नंदींना, दोन्ही नंदी फुल फॉर्मला आहेत, त्याच्यामुळे नक्कीच मालक हे एक टॉपचं नियोजन करताना आपला दिसू शकतात. अमित शेठ भादले यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो शाकीरबाईंचा राजा. त्याच्यानंतर किरणप्पा शाळगाव यांचा हिंदकेसरी रायना कोणासोबत? तर मित्रांनो रायना आणि जलवा हाच घरचा साज आपला पळताना दिसू शकतो. रायना आणि जलवा मागच्याच मैदानात एक आठ दहा दिवसापूर्वी या जोडीने गुलाल घेतला आहे, तुफानाचा स्पीड आहे. त्याच्यानंतर निनामचं सुंदर कोणासोबत? निनामचं सुंदर आणि रायफल हा एक मित्रांनो टॉप जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो, निनामचा सुंदर आणि रायफल. त्याच्यानंतर रुस्तम हिंदकेसरी मैब्या, प्रेक्षकांना आतुरता आहे मैब्या कधी परततोय. तर मित्रांनो या फॉर्च्युनर मैदानात मैब्या येण्याची खूप जास्त शक्यता आहे. मैब्याचा पायरा असू शकतो टग्या, टग्या आणि रुस्तम हिंदकेसरी मैब्या हा आपला एवन जोड या मैदानात पळताना दिसू शकतो, टग्या आणि मैब्या. त्याच्यानंतर मित्रांनो चर्चा आहे ती मथुरच्या पायऱ्याची. बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर जवळजवळ दीड ते दोन महिन्या महिन्याने मित्रांनो घाटावरती येणार आहे. तर मथुर कोणासोबत दिसू शकतो? तर मित्रांनो सध्याची जी टॉपची खरेदी आहे पुष्पराज, पुष्पराज आणि मथुर हा सुद्धा एवन जोड पळताना दिसू शकतो. आणि मित्रांनो आपल्याला माहितीच आहे मथुरसोबत आदत आणि दुसरा नंदी असला की मथुर अजून टॉप फॉर्ममध्ये पळतो, तुफान पळतो. त्याच्यामुळे मित्रांनो मथुर आणि पुष्पराज, पुष्पराज हा एक तुम्हाला एक अंदाजे टॉपचा पायरा तुम्हाला सांगितला, हा सुद्धा पायरा या मैदानात होण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चर्चा चालू आहे ती अखंड महाराष्ट्राचा लाडका बारा हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत?
तर मित्रांनो, खूप चर्चा चालू आहे, टॉपचंच नियोजन असेल. मामा धप्पा येतात आपल्याला माहिती आहे, टॉपचंच नियोजन करतील. तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा गाना भाऊ किंवा बकासूर किंवा मित्रांनो अजून एक पायऱ्या सांगतो, यावर्षीचा पेडगाव हिंदकेसरी आदतमध्ये एक नंबर केलेला छत्रपती संभाजीनगरचा हरण्या आणि बकासूर, हरण्या आणि बकासूर हा सुद्धा एवन जोड आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. बकासूरसुद्धा मित्रांनो जवळजवळ दहा ते बारा दिवसाच्या आरामावरती आहे. मला वाटतं आजच्या एक दिवसा एक बैल मैदानात बकासूर आपल्याला पळताना दिसेल. पेडगाव हिंदकेसरी हरण्या किंवा गाणाभाऊ या दोन नंदींसोबत एका नंदीसोबत आपला बकासूर पळताना दिसू शकतो. मित्रांनो, अंदाजे पायऱ्या सांगितलं आहे. त्याच्यानंतर पुढील पायऱ्या सांगतो. छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा अमित शेठ भादले, अमित शेठ भादले यांचा वादळ आणि छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन हा एवन जोड आपला पळताना दिसू शकतो. मित्रांनो, तुफान असं स्पीड लाग लागेल मित्रांनो यासुद्धा जोडीला, कारण चालू सीझनमध्ये सर्वात टॉप पळतोय वादळ. खूप चर्चा चालू आहे. अमित शेठ भादले यांच्या दावणीतील कळंबीचा शंभो असेल, चिमण्या असेल आणि वादळ, तिन्हीसुद्धा नंदी मित्रांनो टॉपचे आहेत. तर लखन आणि वादळ हा सुद्धा मित्रांनो आपला पायऱ्या दिसू शकतो. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मित्रांनो, काल एक जोडी पाळली कॉकटेल आणि छोटा कॉकटेल. तर मित्रांनो, कॉकटेल आणि छोटा कॉकटेल हाच घरचा साथसुद्धा मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसू शकतो. पिंटू शेट मोडक वडकी यांचा घरचा साथ तुफान असं स्पीड आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पहिले तीन पैरे सांगितले ते शंभर टक्के फिक्स सांगितले. त्याच्यानंतर काही अंदाजे पैरे सांगितले आहेत, परंतु त्यातले सुद्धा पैरे खरे होण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉपचे अपडेट अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.